माधुरी हत्तीण नांदणी मठास परत करण्याची आमदार खाडे यांची केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे मागणी. श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथून वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीण परत करण्याबाबत केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करावी अशा आशयाचे आवेदन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय वन हवामान बदल मंत्री माननीय भूपेंद्रजी यादव यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन सादर केले. नामदार भूपेंद्रजी यादव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी म्हटलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथील मठातील माधुरी हत्तीण वनतारा जामनगर, गुजरात येथे नेली असल्याने सर्व जैन समाजाची मने दुखावली आहे. जैन समाजाची सातशे वर्षांची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा असून सदरील परंपरा ही खंडित झाली असल्याने जैन समाजात नाराजीचं वातावरण पसरलेलं आहे. तरी या समाजाच्या भावना लक्षात घेऊन वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीण ही परत श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र यांना परत देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. Bureau report, S B N Marathi, Nandani.